अख्ख्या जगाच्या नजरा गेल्या काही दिवसांपासून ज्या डीलकडे लागल्या होत्या ते डील अखेर पार पडलं. टेस्ला कंपनीचा सीईओ Elon Musk याने ट्विटर ही सोशल मीडिया कंपनी तब्बल 43 मिलियन डॉलर्सना विकत घेतली. ट्विटरच्या भवितव्याबद्दल 3-4 वर्षांपासून उलटसुलट चर्चा चालू होत्या. ट्विटरची आर्थिक परिस्थिती पाहता कंपनी चालणार की नाही यावरच प्रश्नचिन्ह होतं. या सगळ्या चर्चांना या डीलमुळे पूर्णविराम मिळालाय. मुळात ट्विटर विकत घेण्यामागं इलॉनचा विचार काय होता? एखादी तोट्यात असलेली कंपनी विकत घेणं आणि तीही इतका पैसा मोजून विकत घेणं, यामागचं गौडबंगाल नक्की काय आहे, याची उत्तरं दडली आहेत ती इलॉनच्या व्यक्तिमत्वात आणि त्याच्या आजवरच्या प्रवासात. म्हणून त्याचा आजवरचा प्रवास नक्की कसा होता हे आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग. Elon Musk ही एक अशी व्यक्ती आहे जिच्या एका ट्विटमुळे अमेरिकेचं शेअर मार्केट हादरून जातं. त्याने काही खोडसाळ ट्विट करू नये म्हणून त्याला शेअर मार्केटमध्ये ट्रेड करायलाच देऊ नका अशी सार्वत्रिक मागणी होते. त्याच्या एका ट्विटमुळे बिटकॉईन नावाच्या नव्या करन्सीचा भाव अचानक वाढतो आणि पडतो देखील. त्या व्यक्तीने 10हून अधिक सिनेमा आणि मालिकेत कॅमिओ केलेला आहे. आपली पहिली कंपनी विकल्यानंतर जी काही भौतिक सुखं असतात ती सगळी याने बिनदिक्कत विकत घेतली होती. या व्यक्तीला वादविवाद तर पाचवीलाच पुजलेले आहेत. कधी त्याची वादग्रस्त वक्तव्य तर कधी लग्न आणि घटस्फोट त्याला वादात अडकवत असतात. एकूणातच स्वतःच्या मर्जीचा तो बादशाह आहे. स्वतःचे सगळे गुण आणि अवगुण तो मिरवत फिरत असतो. त्या माणसाचे नाव म्हणजे Elon Musk. पण मग एवढ्या सगळ्या कॉन्ट्रोव्हर्सी असून सुद्धा
Sample complete. Ready to continue?